शेतकरी एकजुटीचा, दुधाला 40 रुपये भाव, दुधाला 40 रुपये भाव, दुधाला 40 रुपये भाव, दुधाला 40 रुपये हमी भाव. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शेतकरी एकजुटीचा. अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? दुधाला 40 रुपये हमी भाव, दुधाला 40 रुपये हमी भाव.
शासनाने 30 रुपये भाव आणि 5 रुपये अनुदान ही जी फसवी घोषणा करतात ही दूध उत्पादकांना नको आहे. 5 रुपये हा जे अनुदान आहे कुठं जातं काही समजत नाही. अनुदान नको, कमीत कमी 40 रुपये दुधाला भाव हा मिळालाच पाहिजे अशी सर्व दूध उत्पादकांची मागणी आहे, शेतकऱ्यांची मागणी आहे. शासनाने ती मंजूर करावी आणि कमीत कमी 40 रुपये बाजार हा द्यावा अशी सर्व शेतकरी दूध उत्पादकांची मागणी आहे. आणि देवठाणच्या सर्व दूध उत्पादकांचा गणोरा येथे चाललेल्या दूध भावासाठी जे आंदोलन चालले आहे, उपोषण चाललेलं आहे, त्यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द.
शेतकरी एकजुटीचा, दुधाला 40 रुपये हमी भाव.
आज गेल्या 4-5 वर्षापासून दुधाला भाव एकदम कमी केले सरकारनं. म्हणजे एकदा 40 रुपये भाव झाले होते, दूध परवडत होतं, परंतु आता दुधाचे भाव कमी केले आणि शिवाय दुधाचा जो खर्च असतो, उत्पादक खर्च, तो म्हणजे कोणता, तर त्याला लागणारं खाद्य, खाद्याचे भाव खूप वाढलेले आहेत प्रमाणाच्या बाहेर. ते शिक्क्याला मिळतात आणि मेडिकलची औषधं, जनावरांची औषधं महत्वाची, ते औषधं सुद्धा खूप महाग झालेले. एक इंजेक्शन घ्यायचं म्हणल्यावर 200-300 रुपये जायचे एका इंजेक्शनला लागतात. मग ते जनावरं जगवायचे कसे, हा प्रश्न शेतकऱ्याला तयार झालेला आहे. आणि त्याच्यातून दुधाला भाव नाही, 2 रुपये शेतकऱ्याला मिळत नाही, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. तरी शेतकऱ्याला पर्याय नाही, त्याच्यामुळे रस्त्यावर उतरायची पाळी आज शेतकऱ्याला आलेली आहे. तरी शासनानं याचा गंभीरतेने विचार करून कमीत कमी दुधाला 40 रुपये भाव द्यायला पाहिजे आणि वरचे 5 रुपये अनुदान आणि 30 रुपये भाव हे सगळं नाटक आहे. या अनुदान वगैरे काही गरज नाही, 40 रुपये नियमानं भावच द्यायला पाहिजे, अनुदानाची अजिबात गरज नाही. कारण अनुदान दिलं कोणाला, आलं कोणाला काही समजत नाही. हे वर्षभरच सगळं खाऊन घेतात, शेतकऱ्यापर्यंत काही रुपया पोहोचत नाही. तरी कृपया याची सरकारला दखल घ्यावी, काहीतरी नोंद घ्यावी सरकारने. म्हणून आपण सगळे शेतकरी मिळून दुधाचं आंदोलन करीत आहोत. तिथं पक्षाचा वगैरे काही संबंध नाही. आपल्याला अनुदान, दुधाला भाव मिळण्याकरता आंदोलन करणं गरजेचं आहे, तरी भाव मिळणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे सरकारनं याचा गांभीर्यानं विचार करू आणि जास्तीत जास्त दुधाला भाव द्यावा. कमीत कमी 40 रुपये भाव मिळाला तरच दूध उत्पादन करायला परवडतं, अन्यथा नाही. तरी कृपया याची गव्हर्नमेंट दखल घ्यावी. पण अनुदान वगैरे या भानगडी सगळ्या चुकीच्या आहेत. तरी कृपया 40 रुपये भावच द्यायला पाहिजे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.